आपल्या तालुक्यातील विद्यार्थी चांगले शिकून भविष्यात मोठे अधिकारी झाले पाहिजेत, त्यांना शिक्षणाची गोडी लागली पाहिजे, यासाठी येथील शाळा सुजलाम सुफलाम व्हावी म्हणून आम्ही प्रयत्नशील आहोत. जिते गावच्या विकासात आणखी भर पडणार आहे, असं आमदार रविशेठ पाटील यांनी जिते येथील जिल्हा परिषद शाळेच्या नवीन इमारतीच्या भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी बोलताना सांगितलं. यावेळी जिल्हा परिषद शाळेमध्ये पटसंख्या बऱ्यापैकी असताना होणाऱ्या नवीन शाळेत असणाऱ्या पटसंख्येपेक्षा जास्त पटसंख्या होणार आहे, कारण इथे पहिलीपासून सेमी इंग्रजी वर्ग सुरू होणार असून याचा फायदा विद्यार्थ्यांसह पालकांना होणार आहे. कारण आज ग्रामीण भागातील पालक विद्यार्थ्यांना शहरात इंग्रजी माध्यमांच्या शाळेत पाठवतायत. पेण शहरातील इंग्रजी माध्यमांच्या शाळा भरमसाठ फी घेत असल्यानं येथील गरीब शेतकरी पालकवर्गाचं कंबरडं मोडत आहे. म्हणून आता गरीब शेतकऱ्यांची यापासून सुटका होणार असून लवकरच जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आणि सरपंच सुप्रिया लीलाधर म्हात्रे यांच्या प्रयत्नानं भव्य दिव्य जिल्हा परिषद शाळा होत असून याचा फायदा येथील पालकांना आणि विद्यार्थ्यांना होणार असल्याचं वैकुंठ पाटील यांनी आपल्या भाषणात सांगितलं.
शिक्षण मिळावं, या शिक्षणाचा फायदा व्हावा, आमची मुलं शिक्षण शिक्षणात पुढं जावी, त्याच्यामुळं ही दिव्य भव्य अशी इमारत या ठिकाणी उभी राहतोय आणि या इमारतीचा आज भूमिपूजन समारंभ इथं पार पडलेला आहे. या इमारतीमुळं या ठिकाणी या परिसरातली या गावातली मुलं सुशिक्षित होऊन पुढच्या चांगल्या मार्गाला लागतील.
या ठिकाणी आज एक नवीन पिढी घडवण्याचं काम करत आहोत. जी भूमिका गेल्या अनेक वर्षात ना ही जी काय माझ्या समोर बसलेली शिक्षक वर्ग मांडत आहे आणि त्यांच्या माध्यमातून आज गावाची नाही तर या देशाची पिढी या ठिकाणी होत आहे. ही देशाची पिढी घडत असताना त्यांचं कार्य जेवढं बोलावं तेवढं थोडंच आहे. त्यांच्या माध्यमातून आपण पाहतोय की अपुऱ्या सोयी, अनेक अडचणी, अनेक संकट आणि अशा पद्धतीने जात असताना या उन्हा पावसात ते ज्या पद्धतीने विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करत असतात, खरंच माझ्याकडनं त्यांना मानाचा मुद्रा आहे की ही जी जिल्हा परिषदची मंडळी आहे, जिल्हा परिषद शिक्षक मंडळी आहे, आपण पाहतोय की वाड्या वस्त्यांवरती जातात, मग तो महलगिरा डोंगर असू द्या, पोलादपूरचं टोक असू द्या, रायगडचं टोक असू द्या, परंतु जात असताना कधी न ढळता त्यांचं कार्य अखंडपणे कार्य काम करत असतात. मला निश्चितपणे सांगायचं वाटतं की एक अमेरिका राष्ट्र आहे, हे राष्ट्र अत्यंत प्रगत राष्ट्र आहे आणि त्या प्रगत राष्ट्रामध्ये आपण सगळ्यांना सांगतो सर्वात जास्त पगार, सर्वात जास्त पगार हा त्या ठिकाणी प्रोफेसरला असतो, सर्वात जास्त पगार त्या ठिकाणी शिक्षकांना असतो. याचा अर्थ असा आहे की या देशामध्ये सगळ्यात प्रथम कार्य असेल तर ते शिक्षकांचं कार्य आहे आणि त्यांच्या माध्यमातून विद्यार्थी घडत असतात. मला माहित आहे की माझ्याकडे ही सगळी मंडळी आली आणि त्यांनी सांगितलं की दादा, आमची खूप वर्षापूर्वीची वास्तू आहे आणि खूप वर्षापासून आमची इच्छा आहे की या वास्तूचं एक चांगलं रूपांतर व्हायला पाहिजे आणि गावातील या ग्रामपंचायतमधील माझा विद्यार्थी, माझा तरुण पुढे जायला पाहिजे. भविष्यामध्ये आज आपण पाहतोय की जिते गाव हे पेण शहरापेक्षा मोठं होणार आहे असे या ठिकाणी मी सांगतो. त्याचं कारणच असं आहे की आज मेट्रोचं जाळं आपल्या जवळ येऊन थांबलेलं आहे, आज आरटीओचं ऑफिस आपल्या जवळ येऊन थांबलेलं आहे. आज बस थांबा पेणला मिळत नाही, पण जिते गावाला रेल्वेचा बस थांबा मिळतोय. याच्यामध्येच भविष्यामध्ये तुमची प्रगती आहे. मग ही प्रगती करत असताना माझ्या गावामध्ये माझे विद्यार्थी घडले पाहिजेत, माझ्या विद्यार्थ्यांना पुढे जायला पाहिजे, त्यांना नवीन नवीन जॉब्स उपलब्ध व्हायला पाहिजेत आणि माझी भविष्यातली पिढी घडली पाहिजे. या हेतूने या ग्रामपंचायतल्या सरपंच आहेत, सर्व सदस्य आहेत, त्यांनी मांडलेली भूमिका होती आणि त्या भूमिकेला मी या ठिकाणी त्वरित पाठिंबा दिला आणि सांगितलं की ज्या ज्या प्रकारचं सहकार्य माझ्याकडून लागेल ते काही असू द्या, किती असू द्या, ते सहकार्य देण्याचं अभिवचन आज या ठिकाणी मी देत आहे.